वाडी अदमपूर जाफ्रापूर येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. गट ग्रामपंचायत वाडी अदमपूर जाफरापूर येथे दरवर्षीप्रमाणे राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची तीनशेवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम गावचे सरपंच रुपेश वल्लभदास राठी, उपसरपंच विठ्ठल खारोडे, ग्रामसचिव वर्षा फाडके मॅडम, ग्रामपंचायत सदस्य जितेंद्र जाधव, मंगेश वाघ व गावातील महिला मंडळींसह समस्त समाज बांधवांच्या गावकऱ्यांच्या वतीने राजमाता अहिल्याबाई होळकर व छत्रपती शिवाजी महाराज या महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या जयंती उत्सव कार्यक्रमाला गावातील सुनील भाऊ जाधव, जितेंद्र जाधव, रोजगार सेवक राजेश पाटील वाघ, संपतराव काळे, गणेशराव जाधव, मधुकर जाधव, माणिक नवलकार, सारंगधर पातोंड, मनोहर जती, लखन जाधव, विठ्ठलराव भाकरे, तेजराव जाधव, आकाश तिवाणे, जितेंद्र कोतकर, शहादेवराव गोडसकार, निखिल बाजोड, सागर नवलकर, पवन जाधव, शुभम अंधारे, सोनू सोनोने, महादेवराव गोडसकार, शिवाजी घाटोड, दिनेश जाधव, रमेश जाधव, दिलीप जाधव, सुरेश जाधव, सोनवणे, पाहुणे बुवा, उमेश नवलकर, चेतन नवलकर, विठ्ठल घाटोळ, तंटामुक्तीचे अध्यक्ष रमेश नांगे, जानराव वसतकार, जनार्दन पातोंड, सुधाकर जती, शंकर नांगे, गोविंद सिंग ठाकूर, गणेश नांगे, डॉक्टर चोपडे साहेब, रामचंद्र नागे, अक्षय जाधव, सार्थक घाटोळ, प्रवीण जाधव, गजानन पातोंडे, ग्रामपंचायत कर्मचारी दीपक भाकरे, हरिसिंग ठाकूर व महिला मंडळाची उपस्थिती लाभली. तसेच गावकऱ्यांची या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. DCN न्यूज करिता संपादक सागर कराटे सह संपादक संदीप सोळंके.